गुड मॉर्निंग मित्रांनो, झाली आपली सकाळची ड्युटी चालू झाली. हे बघा आपले शेळ्या सुटलेले आहेत. मी त्याला चारायला जात आहे. हिर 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 हट. आ, गा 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 गा. आ. हिर हिर हिर. हिर. उरे. मस्त इथे शेळ्या चरणार शांतपैकी. सगळा पडक आहे इकडे, वाळलेला चारा आहे. आता वरती जातील तिकडे चारा खायला, हळूहळू वरती जाणार तिकडे चारा खायला, त्यांच्या पाठीमागं जाणार. तर हे बघा मित्रांनो, वरती शेळ्या आलेल्या आहेत, कारण का इकडे चारा हिरवागार <clears throat> शेळ्या वरती आलेल्या इकडे. हे बघा, आणि सोबत बॉडीगार्ड पण आहे. बॉडीगार्ड आहे शेळ्यांची, एक बॉडीगार्ड आहे. हे शेळ्यासोबतच राहतात एकत्र. बघा इकडे हिरवा चारा आहे, ते इकडे वरती आले तिकडून धावत. कसे चरत आहे बघा. शेळ्या चारून झाल्यानंतर परत एक दुसरं काम आहे मला. तर दुसरं काम आहे मला मामाला आणायला जायचं आहे. तर मी चाललो आहे आता मामाला आणायला. मस्त गाडी बिडी घेतली आहे, गाडीवर बसून. तर आता मी गाडीवर व्हिडिओ काढणं पॉसिबल नाही आहे, तर मी तिकडे गेल्यानंतर मामाला तुम्हाला दाखवेल आणि त्यांना घेऊन यायचे इकडे. आम्ही राहतो शेतात, तर चला भेटू तिकडे. तर इथे आता लागलेला हायवे रोड, हा हायवे रोड आहे पूर्ण. तर आपल्याला जायचं या साईडला. तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. बघा आपल्याला जायचं या साईडला. इकडे अंधारे, व्हिडिओची क्वालिटी दिसत नाही बरोबर. जायचं आपल्याला इकडे.
तर मस्त चाललोय गाडी घेऊन मस्त सण. इकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो मामाची इकडे गेल्यावर. आता गाडी चालवताना व्हिडिओ काढणं चांगलं नाही आहे, आपल्या सेफ्टीसाठी चांगलं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मामाच्या इकडे गेल्यावर. इकडे रस्ता खराब पण लागलेला आहे. इकडे रस्ता खराब आहे त्याच्यामुळं चला. तर आता पोहोचलोय समृद्धी महामार्गावर मित्रांनो. इथून 1 किलोमीटर गाव आहे मामाचं. तर गावामध्ये पोहोचलो मित्रांनो. इथे बघा खूप मोठा बजरंगबली आहे, दाखवतो तुम्हाला. तर गावामध्ये पोहोचलो मित्रांनो. इथे बघा खूप मोठा बजरंगबली आहे, दाखवतो तुम्हाला. तर गावामध्ये पोहोचलोय मामाच्या, तर खूप मोठा बजरंगबली आहे. फायनली माझ्या मामाला घेऊन आलोय आमच्या घरी. गावामध्ये व्हिडिओ काढणं पॉसिबल नव्हतं. तर चला मित्रांनो, तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. माझे चॅनल सबस्क्राईब.